नमस्कार मंडळी, अं, सर्वांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
निखिल आले तो कोण पोरी
आमचं रक्षाबंधन आज खास आहे काहीतरी, कारण
कारण ती दुबई वरनं रक्षाबंधन केलंय.
हा तर ताई पण आले घरी आणि आमची छोटी बहीण मयुरी ती गेले दुबईला. गेले म्हणजे लग्न झालं ना तिचा, ती नवऱ्यासोबत गेली दुबईला.
ए मी काय बोलतोय, कुठे गेलीस ना का मला फोन कर.
आता रक्षाबंधनला कसा येईल, तर आता तिला आम्ही Video call करणार आहे आणि ऑनलाईन रक्षाबंधन करणार आहे.
टेबलावर पिशव्या आहेत बघ, ते काल्या पिशवी राख्या आहेत बघ दोन कशी काल्या पिशवीने राख्या बघ.
तर बघूया तिला
त्या घेऊन येऊ.
घेऊन नाही मम्मी कोणाला सांगते बाजारात बांधायला आज
कॉल करून काय आहे तिचा रिॲक्शन आणि काय आहे तिचं म्हणणं.
कुठे तिच्या ते निखिलची राखी दे तिथंच आहे.
आहेत बघ टेबलावर
चला व्हिडिओ कॉल करूया.
कोणता कोणता बांधायचा आहे?
त्या के निखिल.
ऑनलाईन रक्षाबंधन,
ये आता चल, आता पकड तू.
ऑनलाईन रक्षाबंधन
ऑनलाईन रक्षाबंधन.
काय नको.
त्याने लगेच ब्लॉक चालू केला.
उलटा कॅमेरा केला त्याने.
माझ्याकडे दाखवते, मी पण दिसते.
नाही. ए ऑनलाईन रक्षाबंधन कर, भान चल लगेच राखी. तुझं नेटवर्क जातंय ग पोरे. आया आया
त्या काय करते ती?
राखी
राखी बांधतय. अरे आमचा रक्षाबंधन झाला ऑनलाईन बघा.
तिकडे दाखव, मामाकडे दाखव, मामाकडे दाखव.
केला.
हे बघ
तुला बघायचं आहे का?
बहिणीत रडायला लागली ऑनलाईन.
ए कोण आणली
थांब, अजून सुरुवात नाही.
ते काय ते बघ डोलं फुसतय ऑनलाईन रडून.
काय आहे?
लय लांब गेलंय. आम्ही रक्षाबंधनला कशी येशील तू आता तेवढे लांबशी?
कशाला रडवता तिला?
अ?
भाऊस पण लागला बघ.
अ. आता या ऑन- आता हात दिलेला तू राखी तेवढे लांबशी बांधली. हे बघा रक्षाबंधन तिला ऑनलाईन दाखवतो हो आम्ही इथला.
लढतय लढतय, कामावर आहे वाटत.
कामावर येते.
ठेवर जयेश
घे. ये देखो मिठाई, मिठाई खाओ.
ए तिची भानग तिची राखी
बरं खाली
रडतय ती. माझ्या भानी हे कर ये.
मम्मी तिची राखी दे.
ए बाय सात घाल गेल का तू? काल्या पेशून तीन राखा आहेत तिथे गेलीस काय? तिला फोन करायला सांग.
कशाला लढतेस?
ये का
हा ती बघ.
मग ते रक्षाबंधनाचा दिवस मिस केलाय तिने.
बापूस कुठे गेलाय?
थांबते एक राखी.
हा ए
ये देखो तेरी राखी
हा, माझी राखी तुझी राखी.
मय- मयुरीच्या नावाशी ताई राखी बांधतय.
त्याची ए जयेशला जयेशची
तुझ्या नावाशी परत
म्हणजे डबल पैसे.
डबल पैसे काय झालं?
<laughs>
ही जयेशची घे.
आया आया नका वहिनीस दुबईला आहे. दुबईशी व्हिडिओ कॉल करून राखी बांधण्याची वाट बघताय रक्षाबंधन कसे असतंय. तिकडे दुबईला रक्षाबंधन नाही करतात.
गरम कसला होतोय?
दुबईला रक्षाबंधन नाही करत.
दुबईला करता रक्षाबंधन.
ए बरे
पाय तिच्या पाया पड.
पाया पाया पड, उभी राहा उभी राहा, पाया पडते, उभी राहा.
काय पण हात जोड, हात जोड अजय, हात तरी जोड.
ओय.
दे मी धरते ते.
रडते ती.
अरे मी धरते.
पाहिजे पाहिजे ऑनलाईन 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 रडली.
पैसे बघ, हे बघ. ए पोरे रडू नको, नंतर भेटू आपण. आम्ही भाऊबीजाला येताव ना दुबईला.
लाव.
लाईटी गरम होतोय रे.
आम्ही भाऊबीजाला दुबईला येऊ ताबडतोब काय एकदा फ्लाईट बुक करू
हा, लाईट गरम होतोय, जाऊ दे, बरोबर आहे.
पुढच्या वर्षी.
आपण.
ए तिथे आम्ही आम्ही घेतलं ना पाच हजारला झुंब, कसला भारी होतं, साडेतीन चार हजारला तर सत्ता.
हं.
हा, आईला सांग.
भाऊजी कुठे आहेत भाऊजी?
घरी. भाऊजी घरी, घर पे घर पे.
काय काय आला?
का
कामाला बोलतोय.
काम पे.
आईला सांगतो, जा.
मस्त.
आईला बोल.
<laughs>
झाली रक्षाबंधन.
इथं आता अजून कामाला कशी काय?